हा हे पिन लावू, हा पिन लावू, कुठं लावू? अजून एक डोस केला, केस कुठं आहे ते? जिंजी कुठं? कसं लाव, कसं लाव, कसं लाव? काय केस कुठं आहे ते? आ कसं ब केस तर पाहिजे का लावायला? हे बघ, कुठं बसला ले बघ. I I दाद्या येडं झाले, येडं झाले दाद्या. त्याला गप म्हणाव, गप म्हणाव, गप म्हण त्याला, गप बस ना. थंडी नाही ना? थंडी नाही तर कशाला घालायचे?
मांजर भोंगा करते का? भोंगा मांजर करते.
मांजर आणि भोंगा एक आहे मग.
मांजर भोंगा एकच.
हं?
मांजर भोंगा एकच आहे.
हा, मग आलं कसं म्हण म्हणली मम्मी?
एक नाही आहे, अलग अलग आहे मांजर.
मांजर भोंगा आहे. भोंगा मांजरला घेऊन जाते आणि मांजर भोंगाला घेऊन जाते.
हा, पण भोंगा आहे का आता मांजर आलं? कुठून आलं मांजर भोंगा? मामा, ए मामा, बघ इकडं. कुठं चालला आपण? भोर चालला हा मम्माकडे चालला. बर, मम्माकडं, दादा दीदीकडं.
<laughs> तुला सोडून गेले पुडी, पुडी सोडून गेले तुला.
काय काय
हा, सोडून गेले का तुला? बर, मग आता कु आता कुणाच्या खांद्यावर बसली? मग आता कोणासोबत चालली तू? हा, बोलू बोलू गेले, आले माझ्या लेकराला सोडून गेले.
बाप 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 मा मा बाप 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 बाप.
नीट करते.
त्यासाठीच वापस आली ती.
कोण?
कोण दिले दादाला हे कपडे? कोण दिले?
माझी.
हा,
भाजी.
अब हे हे काय ही
दमा.
डबाल आहे काय गळ्यात दादाच्या? हा,
बोला दादा मला कॉफी कॉफी.
कॉपी आहे. आ हे पायात काय आहे दादाच्या?
सॉक्स म्हणा.
कॉक्स आहे. बर.
आणि हे काय आहे हे?
काटाला.
आणि हे काय आहे हे?
दादा.
दादा आहे. कश कशासाठी दिले ते?
कुठे चाललं?
कुठं चालले दादा? हो माय, दादा कुठं चाललाय? हा, दादा कुठं चाललाय सांग की.
दादा.
शाळेत चाललाय. तू जा तू जाती का शाळेत?
नाही.
का बर?
मामी.
मामी पशी जाते तू? बर. हम्म. आणि ही द- दादाचे कपडे कोण दिले दादाला? दादाला कपडे कोण दिले?
मामा.
हा, मामा कस देईन?
मामा. ए.
तिथंच ना खराब होते तस केल्यावर.
हा.
हा, तुटतंय.
हम्म. कोण आहे ती?
दादा.
दादा आहे. तू जाणार नाहीस का शाळेत? हा, दादा जाते. तू जा, तू जायचंय तुला. कवा, कधी जाणार आहेस?
कोण नाही ती ती आहे दादाची फोटो.
आता कुठं चालली ती पिशवी घेऊन? तू कुठं चालली? कुठं जायचंय?
बाजार.
बाजारला?
बाजारला नाही, शाळेत जायसाठी आहे ती पिशवी. दादा, ए, मी मोठ्या शाळेत गेलो का? तू दांड्या शाळेत जा.